नमस्कार मित्रांनो, मी रिपेअरिंगचे काम करतो. फ्रीज, टीव्ही तसेच इतर सर्व रिपेअर करतो आणि कस्टमरच्या घरी जाऊन पण काम करतो. आता मला काम करून बरेच दिवस झाले होते, त्यामुळे मला सर्व दुरुस्ती चांगल्या प्रकारे येत होती. आणि एक दिवस मला एका स्त्रीचा फोन आला. मी विचारलं, हॅलो, काय काम आहे? तर ती म्हणाली, तुम्ही टीव्ही रिपेअरिंग करता ना? मी तिला हो म्हणालो. ती म्हणाली, माझ्या घरची टीव्ही दुरुस्त करायची आहे. नंतर मी तिला ॲड्रेस विचारला आणि तिला म्हणालो, आज माझे येणे जमणार नाही, उद्या संध्याकाळी तुमच्याकडे येतो. तर ती ठीक आहे म्हणाली. दुसऱ्या दिवशी मी संध्याकाळी तिच्या घरी पोहोचलो. दाराची बेल वाजवली आणि दार उघडताच मला एक स्त्री दिसली. तिचे वय 40च्या वर असेल. तिने मला आत बोलावलं आणि टीव्ही बद्दल सांगू लागली. मी तिच्या घरचे टीव्ही पाहत होतो, तर तिच्या टीव्ही मध्ये एक दोन प्रॉब्लेम दिसून आले आणि मी ते प्रॉब्लेम दुरुस्त करू लागलो. तेवढ्यात ती मला म्हणाली, चहा घेणार का? मी म्हणालो, हो, पण मला थोडा कमी द्या. तर ती किचनमध्ये चहा बनवायला गेली आणि मी आपले काम करू लागलो. थोडा वेळाने तिने चहा आणला आणि मी चहा पिऊ लागलो आणि नंतर आपल्या कामात व्यस्त झालो. काही वेळाने माझे काम पूर्ण झाले होते. मी तिला बोललो, तुम्ही मोबाईलमध्ये काही गाणी या मूवी लावून बघा. तर ती म्हणाली, मला लावता येत नाही, अगोदर लावून दिले होते मुलाने, पण मोबाईलमध्ये करून दिले होते, पण ते माझ्याने डिलीट झाले. मी तिला म्हणालो, तुमच्याकडे पेन ड्राईव्ह असेल तरी चालेल. ती म्हणाली, पेन ड्राईव्ह होता पण कुठे आहे माहीत नाही. तर मी इकडे तिकडे शोधू लागलो, तर टीव्हीच्या मागे एका कोपऱ्यात एक पेन ड्राईव्ह मला दिसला. मी तो पेन ड्राईव्ह लावला आणि त्यात एक मूवी लावली आणि मी अजून दुसरे लावायला गेलो, तर मला तिथे नको ते व्हिडिओ दिसले. मी पाहताच ते बंद केले. तेवढ्यात ती रूममधून आली आणि मला म्हणाली, काय झाले का बरं, टीव्ही दुरुस्त नाही झाली का? तर मी म्हणालो, झाली, पण पेन ड्राईव्ह मध्ये थोडं वेगळं आहे. तर ती मला म्हणू लागली, काय वेगळा आहे? मी परत तो व्हिडिओ लावला, तर ते पाहून एकदम शांत राहिले आणि तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव पूर्णपणे बदलून गेले. ते पाहून तर मला पण वेगळेच वाटत होते आणि हळूहळू तिला पण ते जाणवू लागले होते. नंतर मी ते बंद केले. मी मला सॉरी म्हणाली. मी तिला म्हणालो, काही हरकत नाही, अनेक जण असे पाहतात, पण यानंतर सांभाळून ठेवा, कारण अजून कोणाला दिसले तर प्रॉब्लेम होईल. आणि हळूच तिला म्हणालो, का बरं, घरी कोणी नसते का तुमच्या? तर ती म्हणाली, नाही, माझ्या नवरा काही वर्षा अगोदर वारला आणि मला एक मुलगा आहे, तो बाहेर जॉब करतो आणि महिन्यातून एक आठवडा घरी राहतो. नंतर मी एकटीच असते, म्हणून कधी कधी मी बघते. मी म्हणालो, ठीक आहे, पण बोलताना मान खाली करून बोलत होती. मी म्हणालो, त्यात काय एवढं नाराज व्हायचं, खूप जण बघतात. ती माझ्याकडे पाहू लागली आणि मला विचारू लागली, तुम्ही पण बघता काय? मी तिला नाही म्हणालो. तर ती म्हणाली, तुमच्याकडे मैत्रीण असेल? मी म्हणालो, नाही, माझ्याकडे मैत्रीण नाही आहे.
ती म्हणाली, का बरं नाही? मी हळूच तिला म्हणालो, इच्छा तर आहे मैत्रीण बनवायची, पण मला कोणी भेटत नाही आहे. ती माझ्याकडे पाहून हसली आणि काही वेळाने मी माझे पैसे घेऊन निघत होतो आणि जाताना तिला म्हणालो, पेन ड्राईव्ह बरोबर ठेवा, नाही तर प्रॉब्लेम होईल. तर ती पण एक वेगळीच स्माईल देऊन म्हणाली, आता ठेवते बरोबर माझ्या बॅगमध्ये. आणि मी तिथून निघालो. घरी आल्यावर माझ्या डोक्यात तेच विचार सुरू होते, पण मी ते दूर करू आपल्या कामाला लागलो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला परत तिचा फोन आला. ती म्हणाली, टीव्ही मध्ये अजून प्रॉब्लेम आला आहे. तर मी तिला म्हणालो, ठीक आहे, सायंकाळी येऊन बघतो. मग दिवसभर मी आपली दुसरे काम केले आणि सायंकाळी 7च्या सुमारास तिच्याकडे पोहोचलो. मलाच बघताच ती हसली आणि म्हणाली, बघा ना काय झाले टीव्हीला. मी काय झाले ते पाहू लागलो तर टीव्हीच्या मागची पिन ढिली होती, त्यामुळे बरोबर आवाज येत नव्हता आणि चित्र पण दिसत नव्हते. पण पाहतो तर आज पण पेन ड्राईव्ह तिथेच लागला होता. तो पाहताच मी तिला म्हणालो, हा पेन ड्राईव्ह तुम्ही ठेवला नाही वाटते. तर ती पेन ड्राईव्ह बघून शांतच झाली. मी तिला म्हणालो, रात्री तुम्ही बघितले वाटते. तर ती स्माईल करून म्हणाली, हो, आता काय करणार, कोणी नाही तर बघते. मी म्हणालो, तुम्ही एखादी मित्र का बर नाही बनवत? तर ती म्हणाली, कोणी बरोबर नसते. मी तिला म्हणालो, तुमचे आणि माझे सारखेच आहे. तर ती माझ्याकडे पाहून म्हणाली, कसे काय? मी म्हणालो, माझ्याकडे शोधून सुद्धा मला मिळत नाही आणि तुम्ही शोधत नाही. पण ती माझे बोलणे समजली होती. मी हळूच तिला म्हणालो, तुमची हरकत नसेल तर मी तुमचा मित्र बनू शकतो. अगोदर ती शांत होती, पण नंतर तिला माझ्यात काय दिसून आले माहीत नाही, तर ती म्हणाली, ठीक आहे. मला तर फार खुशी झाली होती, कारण मला कोणी मैत्रीण मिळाली होती आणि तिला पण फार आनंद झाला होता. आता ती बसून होते. मी तिच्या जवळ जाऊन हळूच म्हणालो, लावू का टीव्ही? तर ती लाजून म्हणाली, नको, आता तुम्ही आहे तर मला टीव्हीची आवश्यकता नाही आहे. आणि हळूहळू आम्ही एकमेकांचे होऊ लागलो. तिला फार खुशी होत होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक दिसून येत होती. अनेक दिवसापासून तिला न मिळालेल्या गोष्टी आज मिळत होत्या. मला फार आनंद होत होता, कारण मला पण या गोष्टीची आवश्यकता होती आणि आम्ही दोघे त्या वेळेचा पुरेपूर आनंद घेत होतो. अनेक दिवसापासून हा आनंद आम्हाला मिळाला नव्हता, म्हणून त्याचा दुप्पट उत्साह आम्ही साजरा करत होतो आणि आम्ही या आनंदामध्ये पूर्णपणे तल्लीन झालो होतो. आणि असेच अनेक वेळ राहून थांबले. आणि नंतर ती म्हणाली, मला अनेक दिवसापासून ह्या गोष्टींचे गरज भासत होती, पण मी काही करू शकत नव्हते म्हणून शांत होते आणि आपल्यात ते घडून आले, त्यामुळे मला फार छान वाटू लागले आहे. आता आम्ही वेळ मिळाला तर तिच्याकडे जात असतो आणि तिला पण या सर्व गोष्टीमुळे फार आनंद वाटू लागला आहे.